बघा, एक वस्तू 25% नफ्याऐवजी 20% नफ्याने विकली तर 320 रुपये कमी येतात, तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न. पर्याय दर्शवले नाही. प्रश्न सोडवायचा कसा, लक्ष द्या. इथं नफ्याच्या टक्केवारीतील फरक म्हणजे ही वजाबाकी किती हो? 5%. लेकरांनो लक्ष द्या, इथं टक्के आणि इथं रुपये अर्थात रक्कम. नफ्याच्या टक्केवारीतील 5% फरक म्हणजेच हे कमी येणारे 320 रुपये होत. ह्या दोन गोष्टी 5% आणि 320 रुपये ह्या दोन गोष्टी सारख्या आहेत. म्हणजे जर 5% म्हणजे 320 रुपये तर इथं 25% नफा म्हणजे किती रुपये हा प्रश्न. अर्थात 25% म्हणजे किती रुपये? त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, 25चा 320 सोबत भागीला 5 समोर हा प्रश्न. हा भाग 5 न जातो सर, अर्थात 5 गुणिला 320 हा गुणाकार करा. 5 0 0, 5 2 10 0, हा चाला 1, 5 3 15 आणि 1 16, 1600 रुपये म्हणजे हा प्रश्न. अर्थात 25% नफा. लक्ष द्या बरं का, 25% नफा म्हणजे 1600 रुपये नफा होय. लक्ष द्या, त्या वस्तूची खरेदी किंमत विचारली. इथं एक गोष्ट प्रकर्षानं लक्षात ठेवा, 25% नफा म्हणजेच 1600 रुपये नफा होय. आता त्या वस्तूची खरेदी किंमत किती सर? अशी कोणती संख्या जिचे 25% म्हणजे 1600 रुपये होतात असा प्रश्न मनाशी विचारा. हा 25% नफा आहे 1600 रुपये.
एक वस्तू विकून मिळणारा. मग त्या वस्तूची खरेदी किंमत किती? अशी कोणती संख्या जिचे 25% म्हणजे 1600 होतात? मग गणिताची मांडणी लक्षात घ्या. 25% मांडताना अपूर्णांक स्वरूपात मांडा. लक्ष द्या लेकरांनो, लक्ष द्या. आता हे 25 आणि एक्स यांचा गुणाकार 1600 कडे जाताना हे 100 गुणिला स्वरूपात लक्ष द्या. एक्सला एकटं करू 1600 गुणिला 100 कडे जाताना हे 25 भागीला स्वरूपात मांडावे लागतात सर. आणि हा भाग 25 चौक 100, अर्थात आता 1600 गुणिला 4 यांचा गुणाकार करा. 1600 आणि गुणिला 4, अर्थात यक्स बराबर हा गुणाकार 16 चौक 64, त्यावर 2 शून्य. त्या वस्तूची खरेदी किंमत किती सर? प्रश्नाचं उत्तर मिळालं, त्या वस्तूची खरेदी किंमत, त्या वस्तूची खरेदी किंमत 6400 रुपये. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. मात्र प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. वस्तूची खरेदी किंमत काढणे, वस्तूची विक्री किंमत काढणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.